AMRAVATI जिल्ह्यातील दर्यापूर ते अंजनगाव मार्गावरील दामिनी हॉटेलजवळ गुरुवारी रात्रीच्या सुमारास एक महिला रस्ता ओलांडत असताना अज्ञात वाहनाने त्या महिलेला पाठीमागून धडक दिली व त्या धडकेत सदर महिलेचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दर्यापूर ते अंजनगाव मार्गावरील पुनर्वसन बाबडी येथील रहिवासी महिला सरला शंकर सावळे, वयवर्ष पन्नास, ही रस्ता ओलांडत असताना पाठीमागून भरधाव वेगाने अज्ञात त्या वाहनाने सदर महिलेला धडक दिली. या धडकेत ती महिला गंभीर जखमी झालेली होती. जखमी महिलेला मार लागल्याने घटनास्थळीच मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. सदर अपघाताची माहिती रुग्णसेवक सचिन शेलारे यांना मिळताच त्यांनी त्यांची खाजगी रुग्णवाहिका घेऊन घटनास्थळ गाठले आणि मृत्यू महिलेला दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी महिलेला मृत घोषित केले आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.